अरे का
आलं का हो?
स्वयंपाक झाला का?
स्वयंपाक तुम्ही आणून टाकल्या का?
हा
हो कारभारी, मी काय म्हणते,
मला चिड नको आणायला लावू. तुला माहित आहे माझ्या हाताला रबरबा लवकर येते.
हो स्वयंपाक झाला का म्हणता?
हा हा
मी काय म्हणते, आज ना आता दिवाळीचा पाडवा आहे, माझे दात रव रव करते, बकऱ्याचे मटण घेऊन आणता का?
हा हा बकऱ्याची नल्ली चुरप जो.
पैसे देतो ना हो मी.
हा मटण आणूच दे ना तर पैसे.
हो नक्की,
मला काय करावं लागते ते तू खाशील ना मी खाईल.
तुम्हालाही होते मलाही होते.
हो तर दे ना तर.
आणता खरं?
हो हा नाही दारू पितो का?
दारू बिरू नको प्या पण.
हा मग
नाही खरंच हा देते मी. हा इकडे पहा बरं,
आण लवकर दे. हा घे.
घ्या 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 घ्या. किती हो पैसे?
मला एक सांग, ते जर पैसे नाही पैसे नाही तर ते चालीस तरी एवढे मोठे कडक पडकचे.
कोणते आणले म्हणजे मी बँकेतून काढून आणली का हो?
हा हा बँकेमध्ये ते पैसे होते नाही.
त्या शांतीकडे मध्ये गेलतो, बाजू ढोऱ्या ढोऱ्याकडे नेलं नव्हतं, त्या बाल्यानं दिले ना पैसे.
हा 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 हो का?
हम्म घ्या.
हा दे दे दे.
बाल्यानं असे कटी कटी दिले मग
त्या भावा त्या भावाने दिला असेल ना एक ना चिन्ह ना की साडेसात तुला नाही भेटलं साडेसात हजार तर तुले पहिलेच म्हणलो आधार लिंक कर म्हणलो तर केलीच नाही ना म्हणून.
नाही देव तो मले. हम्म पेव पेव राहताय तो.
हा मी आणतो लवकर.
आणा लवकर हं.
हा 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 त्या माय बहिणीले कसा लाड येऊन राहिला म्हणतो मावाला जठ्ठेने पैसे दिले मटण आणवले.
ठीक आहे हं.
तिले माहित आहे का मी कधी असा कोऱ्याने मटण खाल्लो नाही, कोऱ्याने मटण कधी खाल्लं बाबू खाल्ल्यावर डोल लागते. दारू पिल्याशिवाय मी मटण हातच घ्यायला लावत. हा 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 जातो मटण आणून देतो त्या मागे पडसे. यारा हो यारा तेरी अदाओं ने मारा, यारा हो यारा तेरी अदाओं ने मारा, यारा हो यारा तेरी अदाओं ने मारा, यारा हो यारा तेरी अदाओं ने मारा. तेरे हम कैसे जिए, तेरे हम कैसे जिए, जीना है मुश्किल हमारा. यारा हो यारा तेरी अदाओं ने मारा, यारा हो यारा तेरी अदाओं ने मारा. तेरे हम कैसे जिए, तेरे हम कैसे जिए, जीना है मुश्किल हमारा. यारा हो यारा तेरी अदाओं ने मारा.
कल्पना ए कल्पे ए झिलपे हे घे तर थैला नाही दिलीस तर काय नाही दिलीस, ते झिल्ली पण झाली मग ते नाही हो मटण म्हणीस ना ब ब नाही नाही बकऱ्याचा जाणलो नल्ला चुलपीन माणूस काय
मासरे होता मटणच म्हणलो मासऱ्या तुम्हाला मासऱ्या आवडत का नाही येतो या. आणते हा थांबा.
बना मग मी जातो तिकडे बाबरा कर.
हो बनवा तुम्ही हा मी बनवतो तुम्ही वावरातून लवकर या लवकर या बरं.
हा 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 लवकर घे पटकन. पाच मिनिटात जातो ना, पाच मिनिटात येतो.
हो पैसे देऊ का मग आता म- मास मास मटण आणले आता पॅक वगैरे मारायला टिल्लू व टिल्लू मारून घेता का?
अजून काय पैसे आपली त्या बहीण गई फुलपून राहिली ना आज माझ्यावर हात हा तू अशी का बोलून राहिली सहज? मला विचार येऊन राहिला तुझ्यावाला.
का मटण आहे तुम्ही टिल्लू नाही लागत का?
तर मी काय पसी मग माझ्या पैशाची म्हणजे केलं कोणची खान मारली आहे का?
फोन म्हणजे काहून त्या पालन दिले नाही मला पैसे.
हा हा जा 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 मी पीत बसतो का?
हो ठीक आहे
माझ्या बहिणीच्या काही नाही काय फरक आहे मला वाटून राहिला. तिच्याजवळ एवढे कोणचे पैसे आले की दहा रुपये मागायचे त्या माझ्या बहीण देत नव्हती. हा त्या पाटील बाबाचं नाव सांगेल आता मला पैसे देऊ का म्हणते. असा मैं बन गया शराबी, मैं बन गया शराबी, ओ बन गया शराबी, मैं बन गया शराबी, तू चाहे दिल का शीशा सागर बना गुलाबी, तू चाहे दिल का शीशा सागर बना गुलाबी. बन गया शराबी, मैं बन गया शराबी, बन गया शराबी, मैं बन गया शराबी, तू चाहे दिल का शीशा सागर बना गुलाबी, तू चाहे दिल का शीशा सागर बना. कल्पना ए कल्पे ए कल्पना कहारे भारी देवा ओहो मासेला सेनानी कल्पना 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 आओ ए कल्पना स्वयंपाक झाला का?
स्वयंपाक झाला.
लवकर वावरामध्ये जाऊ दे, लवकर वावरामध्ये जायचं आहे.
हो हो तुम्ही बसा बरं मी लवकर ताट आणते. हो सांगितलं की मस्त नवऱ्यासोबत प्रेमाने बोलायचं म्हणून आणि जेवणामध्ये त्यांच्या विष टाकायचं म्हणून. तसेच करते. आता चांगल्या संधीचा फायदा घेते आणि याला मारून टाकते. मस्त बकऱ्याचे पिस पिस आणते आणि याला चांगलंच खावायला लावते.
चाय भेटली बा तुला.
अबे जेवा जेवा चाय पितस का? आजच्या दिवस नको जेवलो का? मरल बे बिचारा. ये मा.
ओय, जे जेवा ना बा. थांबा थांबा, घेऊन येते.
चायला ते
चाय न मने चाय गाणं सगळं पेपर मरण तर गॅरंटी तुला
का होईल ना?
मरण नाही का?
हो तर इकडे बसू का व? अहो, बसते बसते म्हणते मी. मग नाही मग जेवते. अहो धनी,
हॅलो,
आता जेवली होती मग मला भूकही नाही आहे.
हा माझ्यासाठी ठेवली एकट्यासाठी.
मी नाही का तुम्हाला जेवण वाढते. आता तुम्ही चांगलं पोट भरून जेवा.
हा वाढ लवकर. पतिराया अहो पतिराया वाढून ठेवले झाला हो, झाला पानभर झाला मावाला.
हो, आणते ना, थांबा ना मग. पिसा पिसा आणते.
आता नाही मग दुपारी खाई.
हो, खाऊन घ्या ना मग. झालं एवढंच. हो, ठीक आहे, नेऊन ठेवते.
एवढाच नाही मेल्या पाहिजे तो.
का भाजी बनवून रे एक नंबर. पोटामध्ये कोण सारखं जन्म जन्म लागून राहिला रे. कल्पने, ए कल्पना, कल्पे, ए कल्पे इकडे. आई मला कसं लागून राहिलं ना,
माय, का झालं हो तुम्हाला?
माहित नाही असं छाती जळजळ लागून राहिली बाई.
हो, इकडे कधी आल्यासारखं वाटते का?
हा खरंच खरंच सांग, काय माहित नाही केस माझ्या
हो. नाही.
अहो मी काय करू हो तुम्हाला? अहो दवाखान्यात जाऊ का म्हणते?
मले हं?
अहो दवाखान्यात जाऊ का?
मले मले वाटतच होता, मले वाटतच होता का तू अशी लाडाला पडून राहिलीस, काय नाही काय करशील.
अहो काय झालं हो?
गेला माझा नवरा गेला.
अहो थांबा, पाणी आणून देते. अहो थांबा, पाणी आणून देते.
पसंत येईल. मेला तर काय
काय बाई, माझ्या हातच्या तरी कोण सुद्धा पाणी पिलं नाही. काही अर्थ राहिला नाही. माझं का कमी होऊन राहिलं. मी तर हेच वाट बघत होती की हा केव्हा केव्हा मरते आणि केव्हा नाही. हा मेला, आता याची लाश नेऊन फेकायला लागेल. तेव्हा माझ्याकडून ताल तुंबा जमणार नाही. याला पाणी पाजत होती मी. हो बापरे, याला वाटत असेल का माझी बायको पाणी आणायला गेली तर मला घुटभर तरी पाणी पाजल, वाचवल म्हणून. मी टोंगऱ्याला करत नव्हता, याला पाणी पाजते का मी?
भेटला दुसरा गाव कसा भेटला भेटला दुसरा. येणं खूप साधन आपली दुसऱ्यासाठी.
पाहिलं खरंच मला वाटत नव्हतं हे खरंच अशी करण म्हणून. पहा पैशाचा आमिष दाखवला, फक्त काही केलं नाही, प्रेमही केलं नाही, फक्त तिला प्रेमात फसवलं थोडस आणि पैशाचा आमिष दाखवून पहा त्या या बाईनं कमी घात केला. हा म्हणून बाई
बापू बे भाषा.
हे कल्पना झालं तुझ्या मनासारखं.
ए बापू बस
आला का हो?
हा
झालं तुमच्या मनासारखं नाही, माझ्या पण मनासारखं झालं आणि आपला रस्ता मोकळा झाला. आपण आता जायचं का?
हो तुझा रस्ता मोकळा झाला नाही आणि आता मग हो का, मग आता जाऊन बापा
झाला ना, लवकर जाऊ आता. मेला ना तो. आपल्या सर्व आता रस्ते तर मोकळेच आहेत. आपण जायचं का?
म्हणजे तुझे तुझे रस्ते मोकळे झाले.
हम्म,
हा हा अरे छुप गए तारे नजारे क्या बात हो गई. ए अरे छुप गए तारे नजारे क्या बात हो गई, तूने काजल लगाया रात हो गई, तूने काजल लगाया रात हो गई.
हो ना.
छुप गए तारे नजारे क्या बात हो गई, तूने काजल लगाया रात हो गई, तूने काजल लगाया रात हो गई. छुप गए तारे नजारे क्या बात हो गई, चमकते तारे नजारे क्या बात हो गई, तूने काजल लगाया क्या बात हो गई, तूने काजल लगाया क्या बात हो गई. हो ग हे कल्पना, अगं फक्त तुझी परीक्षा पाहिली.
काय हो?
मला सांग, अगं माझं वय किती? मी नातू नातराचा माणूस आहो, मला दोन नातू आहेत. हा, माझं माझं चौपन्न वर्षाचं वय आहे.
अहो पण मला वयाचं काय करायचं आहे?
हा, चौपन्न वर्षाचं वय आहे माझं.
हम्म.
आणि तुझी वय किती आहे? चोवीस नाही तर पंचवीस असेल.
हो
मला सांग, तू माझ्या मुलीसारखी आहेस आहेस फक्त तुला आमिष दाखवला पैशाचा.
असं काय म्हणजे तुम्ही मला पैशाचा आमिष दाखवल्या?
हा, तुला फक्त तुला फक्त पैशाचा आमिष दाखवलं, तुझ्याशी प्रेम केलं नाही. मला सांग, अगं मला लाज मला लाज वाटायला पाहिजे तुझ्याशी प्रेम करण्यासाठी, कारण तू माझ्या मुली समान आहेस.
हो म्हणजे तुम्ही मला पैशाचं लालच दाखवल्या आणि माझ्या नवऱ्याचा जीव घेऊन लावल्या.
मला माहित नव्हतं, मला माहित नव्हतं. हा, तुझ्या हा तुझा प्रेम एवढा उतू जाईल मला मला माहित नव्हतं. हा, पहिल्या प्रेमात पडून ह्या बाईने आपल्या पतीचा जीव घेतला. आणि म्हणून कोणी अशा पैशाचा आमिष दिला, कोणाच्या प्रेमात पडू नका, ढोंगी साधूच्या प्रेमात पडू नका. हा,
खरंच तुम्ही हेच केलं ते चांगलं केलं नाही. खरंच सांगते, तुम्ही माझ्या नवऱ्याचा जीव घेऊन लावल्या.
नवऱ्याचा जीव मी नाही घेतला. मला सांग, तू पैसे नाही घेतले माझ्याकडून?
तुम्ही पैसे दिल्या मला, आता माझ्या नवऱ्याची सुपारी दिल्या मला.
हा, कायची सुपारी दिल्या?
मग तुम्ही मला पैसे दिले मला नवऱ्याला मारायचे.
हा, मला सांग, माझ्यापाशी का कमी आहे? चाहे तर मी दुसरी बायको करू शकत होतो. त्यावेळेस माझा पोरगा चार वर्षाचा होता, मी त्यावेळेस दुसरं लग्न नाही करू शकलो.
माझा नवरा मेला.
मला सांग, मला का गरज होती तुला फसवण्याची?
काय गरज होती म्हणजे? तुम्हाला आता माझ्यासोबत लग्न करावंच लागेल.
हा, अगं हटना, तुझ्यासारखे असे किती माहित आहे का कमी आहे?
असे किती म्हणजे?
हा, पण
अहो माझा नवरा मेला आता तर मला तुम्हाला माझ्यासोबत लग्न करावंच लागेल.
मी तुला करायला लावलं हे गोष्ट सत्य आहे. तू माझ्या प्रेमात पडलीस हे गोष्ट सत्य आहे, पण तुझी जिंदगानी वाया जाऊ देणार नाही, तुझी जिंदगानी वाया जाऊ देणार नाही.
मग
म्हणून मी काय म्हणतो, होय का जमान्याच्या रीती बदलून गेली परिस्थिती, होय का जमान्याच्या रीती.
काय म्हणता?
मला सांग, जमाना बदलला का? जमाना तोच आहे आणि माणसंही तेच आहेत. मला सांग, गावही तेच आहेत. हा, मला सांग, पहिलेच्या काळातल्या माय मावल्या अगं डोक्यावरचं शेव पडू देत नव्हत्या. हा, तुम्ही मला सांग, आजच्या जमान्यामध्ये अगं सासरा असो की भासरा असो का डेर असो का कोणी असो, खांद्यावर शेव घेताना सळसळ सळसळ निघता. हा, आज तुमचा म्हणून जमाना बदलला नाही, जमाना तोच आहे, फक्त जमान्याची जमान्याची फक्त रीत बदलली.
मग काय करायचं आहे?
हा, ऐका जमान्याच्या रीती बदलून गेली परिस्थिती, काय समयाला हे काय घडले अशा समयाला, पडून प्रेमात पडून प्रेमात आणि मारले पती देवाला. पडून प्रेमात प्रेमात मारले पती देवाला. ऐका जमान्याच्या रीती बदलून गेली बाई, ऐका जमान्याच्या रीती बदलून गेली बाई, काय घडले अशा समयाला, पडून प्रेमात प्रेमात मारले पती देवाला. या बाईना या बाईना पडून प्रेमात आणि मारले पती देवा. पडून प्रेमात प्रेमात मारले पती देवा. काय घडले पडून हे परमेरा, जसं तुला आपल्या आत्म्यातून तुला मुलगी मानली पण तुझं वाईटही होऊ देणार नाही.
हे
तुला तुझं घरदार करून करून दे. मला सांग, तुला काही मुलबाळ आहेत का?
नाही, मला बिलकुल मुलं बाळ आहेत नाही.
नाही ना? मला सांग, तू पाहायला खराब आहेस का?
हे नाही,
तू पाहायला खराब आहेस का? अगं तुझ्या धूमधडाक्यात लग्न करून देईन, पण तू माझ्या मतानं ऐकशील तर.
पण मी आता ते असं केलं, मला कोण मागेल?
मी आव ना, मी शावकर आव ना. अगं माझ्या माझे दोस्त भाई असे कितीक आहेत आणि माझ्याकडे लगेच मुलं आहेत.
हो,
तू टेन्शन घेऊ नको,
माझं लग्न जर झालं नाही तर हा समाज माझ्याकडे वाईट नजरेनं बघेल हो.
काही वाईट नजरेने बघणार नाही. तुझ्या बापासारखा हो आणि तुझे वाईट होऊ देणार नाही. म्हणून हे कहाणी इथे संपली. म्हणून पैशाचा आमिष दाखवून कोणाच्या प्रेमात पडू नका, ढोंगी साधूच्या प्रेमात पडू नका, अथवा अन्य कोणत्याही माणसाच्या प्रेमात पडू नका आणि आपली जिंदगानी खराब करू नका. आता याच्यानंतर सुंदर पोहाळा तुमच्या समोर सादर होत आहे. आणि सुंदर पोहाळा, पोहाळा म्हणजे असं आहे, पोहाळा खूप सुंदर कहाणी आहे आणि ते पहा.